Parth Maratha Vadhuvar Suchak केंद्राचे संचालक मी रावसाहेब सोनवणे गेल्या 10-12 वर्षापासून वधूवर सूचक केंद्र चालवत असून अनेक मुलामुलींची लग्न जमलेले आहे. पण अलीकडे जो मला अनुभव आला तो शेअर करावासा वाटतो, कारण यापुढं असा काही घटना घडू नये आणि पालकांनी ती सुधारणा करायला पाहिजे. एक MS मुलगा होता, इंजिनियर मुलगी होती आणि त्यांची एकमेकांची पसंती झाली. मुलगा MS असल्यामुळं त्यांनी ऑलरेडी तीन चार मुली पसंत केलेल्या होत्या. तिन्ही मुलीशी सोबत बोलणं चालणं सुरू झालेलं होतं आणि एकमेकांची चर्चा चालू होती. असं करत असताना प्रत्येक मुलीला आशा लागली की मुलगा हा दिसायला सुंदर आहे, हायटेड आहे, फॅमिली बॅकग्राऊंड चांगला आहे. प्रत्येकाला ती एक अपेक्षा लागली की हा आपला चांगला मुलगा भेटला. बोलतानाही मुलगा इतका गोड व्यवस्थित बोलला का मुलीचं मन त्याने जिंकून घेतलं. चार मुली त्यांनी वेटिंगला ठेवलेल्या होत्या. चारही मुलीशी जाणे येणे आणि पसंती झालेली होती. आणि नंतर मग ज्यावेळेस फायनल स्टेपला यायचं, त्याने एक डिमांड टाकली का चारीपैकी जे आपल्याला 40 लाख रुपये हुंडा देतील, त्याचा MSचा झालेला खर्च देतील, त्या मुलीशी आपल्याला लग्न करायचं आहे. त्यांचा असा घरात ठराव झाला. अशा ठरावाप्रमाणे XYZ मुलीशी त्यांची एकदा बैठक झाली. त्या मुलीचे पालक तेवढं हुंडा देऊ शकत नव्हते. त्यांना हळूच गोडीमध्ये कटून दिलं, पत्रिका जुळत नाही. तर खरंच सांगावंसं वाटतं, जर पालकांना हुंडा घ्यायचा असेल तर मला कमीत कमी कल्पना द्या. Parth Maratha Vadhuvar Suchak केंद्राच्या माध्यमातून हुंडा देणे घेणे तसं कायद्यानं बंधनकारक आहे. आपल्याही कार्यातून हे बंधनकारकच आहे. इच्छाशक्ती पालक देतात ते आनंदानं घ्यावा आणि जबरदस्ती करून जर कोणाचा मन दुखावल्या जात असेल, कोणाला विनाकारण त्रास दिला जात असेल आणि ज्यांना खूप काही अपेक्षा असेल, 40 लाख, 50 लाख, नोकरदार वर्ग तुम्हाला कधीही कुठलाही देऊ शकत नाही. म्हणून जे बलाढ्य श्रीमंत वर्ग आहे त्यांच्यासाठीच हा खास व्हिडिओ बनवत आहे. तुम्ही लेवलची पार्टी बघा आणि त्यानुसारच तुम्ही स्थळ शोधा, कारण गरिबाच्या खूप भावना दुखावल्या जातात. तुम्ही जातात, त्या मुलीला अशीच भेटतात, बोलतात, मुलामुलीचे नम्र एकमेकाला देतात आणि त्या मुलींना आशा लागते का आपल्याला एवढं मोठं चांगलं स्थळ भेटतं. ज्यावेळेस तुम्ही नकार देतात, अक्षरशः त्यांचा कंठ दाटून येतो. मी प्रत्यक्ष भेटीअंती मला जो अनुभव आला, मुलीचा कंठ दाटून आला आणि अशा घटना कोणाच्याही बाबतीत घडू नये म्हणून हे श्रीमंत वर्गासाठी खास हा व्हिडिओ बनवत आहे. जे जसं क्लास 1 अधिकारी असेल किंवा MS मुलगा असेल किंवा बलाढ्य ज्याचे पेट्रोल पंप, ज्याच्याकडे गडगंज प्रॉपर्टी आहे, त्यांनी मुलीच्या पालकांना पूर्वी कल्पना द्यावी की बाबा हो, आम्हाला असे असं रेंजचं स्थळ अपेक्षित आहे, तुम्ही त्यात बसणार असेल तरच आमच्या घरी या. विनाकारण मुलगी सुंदर आहे, फॅमिली बॅकग्राऊंड चांगला आहे म्हणून जाणं येणं करणार आणि आशाला लावणार, नंतर निराशा करणार, हे चांगलं नाही. माझ्या कार्यातून तरी अशा काही घटना घडू नये म्हणून मी हे सर्व श्रीमंत वर्गातील उच्च शिक्षित क्लास 1 MS आणि जे व्यावसायिक आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. श्रीमंत वर्ग माझ्याकडं नाही आला तरी चालेल, मला त्याची पर्वा नाही, कारण माझं काम अगदी निर्मळ स्वच्छ आहे. सर्वांना सांगून शिकून आम्ही करतो. सुरुवातीला जे गोड बोलतात, आम्हाला कुठल्याही प्रकारची अपेक्षा नाही सोनवणे साहेब, तीच व्यक्ती फक्त पैशापोटी आवडलेल्या स्थळाला नकार देते. जरा वाईट वाटलं. कदाचित ज्यांनी ज्या बाबतीत घटना घडल्या त्या व्यक्तीलाही कळेल आणि त्याच्या जीवनात ते आता इथून पुढं तरी सुधारणा करतील. आणि खरं सांगायचं म्हणजे हे मुलांना काहीच माहीत नसते, हे फक्त आईवडील करतात. मी अनुभवलं आहे, गेल्या 10 वर्षात अनेक लग्न जमवताना ह्या केसेस अनुभवलेल्या आहे. बऱ्याच केसेसमध्ये मुलांना ह्या घटना माहीत नसतात, आईवडील अपेक्षा धरतात आणि त्या अपेक्षा पूर्ण झाल्या नाही की दुसरंच काहीतरी पत्रिका जुळत नाही, किंवा आम्हाला उंची कमी पाहिजे, जास्त झाली, जाड आहे, बारीक आहे, सावळी आहे, असे वेगवेगळे कारणं देऊन नकार देतात. मुलांपर्यंत ती खबर जात नाही. म्हणून तरुण मुलांना हे खास मी सांगतो, जे नवरदेव आहे, मुलं खूप चांगले आहे. कारण मी अनुभवले, काही लग्न मी असे डायरेक्ट मुलाशी कॉन्टॅक्ट करून लग्न जमवले. एखाद्या मुलीला नकार मिळाला तर का मिळाला, तर तुम्ही मुलीशी एकदा डिस्कस करा. मुलामुलींनी एकमेकांना आपल्या फॅमिलीबद्दल चर्चा करा. आपल्या फॅमिलीला काय काय अपेक्षा आहे, मुलीला सविस्तर सांगा, मगच पुढं वाटचाल करा. कारण भावनिक बनून कुणाचे मन दुखवणे फार हे कुठेतरी ते भोगावंच लागतं. क्षणिक तुम्हाला आनंद मिळत असेल, पण दुसऱ्याचा कष्टाचा पैसा हा पुरणारा नसतो. कारण वर्कर व व्यक्ती जो लाख रुपये, 2 लाख रुपये जरी महिना कमवणारा असेल, त्याच्या मागं घर परिवार चालवून, घराचा खर्च चालवून तो किती मागं टाकू शकतो आणि मुलीला किती तो पैसा देऊ शकतो हा विचार करा. फक्त ज्यांचा प्लाटिंगचा व्यवसाय आहे, जे बिल्डर लाईनमध्ये आहे, ज्याचा 2 नंबरचा पैसा आहे, असेच व्यक्ती तुमच्या इच्छा पुऱ्या करू शकतात. आणि जे व्यक्ती तुमच्या इच्छा पुऱ्या करणार त्यांचा रुबाबही त्याच पद्धतीनं राहणार. तुमची घरात काही चालणार नाही. म्हणून सांगतो, मध्यमवर्गीयाची मुलगी करताना विचार करा. कारण ती जर मुलगी आपण केली आणि कुठली अपेक्षा ठेवली नाही तर ती तुमच्याबद्दल खूप प्रेम मनात असते, तिच्या मनामध्ये तुमच्याबद्दल, आणि ती तुमच्या घर परिवाराला खूप सपोर्ट करणारी असते. एखादा व्यक्ती तुम्हाला खूप काही पैसा देणारा राहील, पण जराही मुलीला त्रास झाला आता तुमच्या पूर्ण घरादाराला फटके देऊन जेलची हवा दाखवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून पैशाच्या मागं न जाता माणसं बघा, संबंध बघा आणि अनुरूप जोडीदार निवडा, ही कळकळीची विनंती आहे. माझ्यासोबत नाव माझ्या Parth Maratha Vadhu var Suchak kendraत नाव नोंदणी करायची असेल तर मला पूर्ण कल्पना द्या. खोटी माहिती देऊन नंतर मुलींना त्रास होऊ नये म्हणून हा व्हिडिओ सर्वांपर्यंत शेअर करत आहे. ज्यांना अपेक्षा आहे त्यांनी क्लिअर सांगा का त्यांना आम्हाला अशी अशी अपेक्षा आहे, त्यांना त्या कॅटेगरीमध्ये मी स्थळं दाखवू शकतो. पण विनाकारण मध्यमवर्गीयाची मुलगी बघून त्या मुलीला आशा लावणे, नंतर अपेक्षामुळं संबंध रद्द करणे हे चुकीचं आहे, हे मला चुकीचं वाटतं. म्हणून हा व्हिडिओ यूट्यूब चॅनलवर सर्वांना सावध करण्यासाठी मी पाठवत आहे.
कारण लग्न फक्त काय अपेक्षेमुळंच मोडतात आणि असे जे मोडलेले लग्न आहे ते बरेच दिवस नवरदेव 35-35चे झालेले आहे आणि ते आमच्याकडे रडतात, सोनवणे साहेब तुम्ही आम्हाला चांगलं दाखवा. अशांना आम्ही चांगलं नाही वांगलं नाही दाखवतच नाही. एकदा आमच्या कॅटेगरीत लक्षात आलं का यांच्या जरा रेंजच्या बाहेर हे अपेक्षित बसलेले आहे, यांच्या संबंधात मधी पडण्यात माझ्या नाही, अशा केसला आम्ही हातातसुद्धा घेत नाही. म्हणून मला सांगावंसं वाटलं की सर्वांनी ज्यांना ज्या अपेक्षा आहे फॉर्म भरताना, नाव नोंदणी करताना क्लिअर कल्पना द्यावी, आपली आर्थिक स्थिती आणि आपली अपेक्षा, आणि मगच या मुलामुलींना बघण्याचा कार्यक्रम करावा. यात जर माझं काही चुकलं असेल तर ते कमेंट करून सांगा आणि मी बोलतो ते जर योग्य असेल, ते मुलाकडचे असो की मुलीकडचे असो, मला कमेंट करून सांगा. कारण हा घडलेला प्रसंग अलीकडचा आहे. आता कुठल्या जिल्ह्यातली मुलगी, कुठल्या जिल्ह्यातला मुलगा, मी कुणाचं नाव शेअर करत नाही, पण सत्य घटना आहे, ज्याच्या जीवनात घडलं त्याच्या हे लक्षात येईल.